मला पॉझिटिव्ह दाखवलंय, त्यामुळे मी चांगल्या प्रकारे आता सगळ्यांबरोबर एन्जॉय करते असं सीनमध्ये दिसतंय, दिसणार आहे तुम्हाला. ऑडियन्स मला ह्याच लूकमध्ये किंवा विलन ह्या कॅरेक्टरमध्येच बघायला त्यांना आवडतं. घराकडून, फॅमिलीमधून मम्मी, पप्पा किंवा सासू सगळे सपोर्ट करतात मला. त्यांना ॲप्रिशिएशन आहे माझ्या कामाचं.
हॅलो, मी अदिती ITSMAJJAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि निमित्त आहे नीरज आणि निशाच्या एंगेजमेंटचा आणि त्यासाठीच प्रज्ञाताई माझ्यासोबत आहेत. कशा आहात?
मस्त, मस्त. तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. नीरजचं लग्न आहे आणि फायनली या आधीची नीरजची आई आणि आत्ताची आई खूप फरक आहे, काय सांगाल?
हो. पहिला विलनमध्ये होते आणि आता जरा एकदम सौम्य मला त्यांनी गेटअप दिलेला आहे आणि तसंच ते कॅरेक्टर केलेलं आहे. पहिला थोडंसं चिडले होते मी नीरजच्या ह्या सिलेक्शनवरती. पण आता सगळ्यांनीच मान्यता दिली आहे, तर मग मी पण कशाला पाठी राहू? सो मी पण त्या रिलेशनला ॲग्री केलेलं आहे. सो आता एंगेजमेंट आहे आणि त्यानिमित्ताने मला हे एन्जॉय करायला मिळतंय. तर खरंच खूप आनंद होतोय. कारण कसं असतं ना, की विलनमध्ये जर असते आणि जर आज एंगेजमेंटचा सीन असता, तर मे बी मी जे आज एन्जॉय करते ते एन्जॉय करू शकले नसते. मला पॉझिटिव्ह दाखवलंय, त्यामुळे मी चांगल्या प्रकारे आता सगळ्यांबरोबर एन्जॉय करते असं सीनमध्ये दिसतंय, दिसणार आहे तुम्हाला.
बरं, आत्ता जेव्हा पॉझिटिव्ह शेड तुम्ही करताय तर मला असं वाटतं की यापुढे थोडंसं काहीतरी ट्विस्ट असेल, म्हणजे तुमच्या शेडमध्येच, तर तुम्ही याबद्दल काय सांगाल?
ट्विस्ट असेल नसेल, आता ते येणारं पुढचं कथानक जे काही असेल त्याला आम्ही येस करणारच आहोत. आलं तर उत्तम, नाही आलं तरी उत्तम. शेवटी काय आहे की जशी जशी स्टोरी जाते, ऑडियन्सच्या व्ह्यूजवरती जशी स्टोरी जाते तसं आपल्याला ते करावं लागतं. मला आनंद ह्या गोष्टीचा होतोय की मला विलेन आणि आता पॉझिटिव्ह दाखवतात. हे दोन शेड्स मी प्रेझेंट करते आहे ऑडियन्ससमोर. त्यामुळे हे दोन्ही, कारण विलन आणि पॉझिटिव्ह ह्याच्यामध्ये गेटअप पण चेंज होतं आहे आणि डायलॉग डिलिव्हरी म्हण किंवा सीन तसे म्हण, खूप छान मला प्रेझेंट करता येत आहेत. एक हार्श होतं आणि आता एक सौम्य आहे. सो मला ह्याचाच जास्त आनंद आहे.
बरं, तुम्ही जेव्हा दोन्ही शेड जेव्हा प्ले करता तेव्हा तुम्हाला कोणता शेड जास्त आवडतो आणि ऑडियन्सकडून तुम्हाला कशा प्रकारच्या कमेंट्स आल्यात?
मुळात मी सीरियलमध्ये म्हणजे पहिल्या आधी मी फिल्म्स करत होते. तिथे ॲज अ हिरोईन पॉझिटिव्ह, म्हणजे हिरोईन पॉझिटिव्हच असते. सो मी हिरोईनचे रोल करत होते. सीरियलमध्ये मी जशी आले तसे विलनचे शेड आत्तापर्यंत करत आलेले आहे. सो विलन माझ्यात आतमध्ये गेलेलं आहे सीरियलसाठी. आणि ऑडियन्स जर त्यांचं म्हणणं जर झालं तर खरंच ऑडियन्स मला ह्याच लूकमध्ये किंवा विलन ह्या कॅरेक्टरमध्येच बघायला त्यांना आवडतं. त्याचं कारण असं आहे की मग ह्या आधीची माझी कुसुम असू दे किंवा ह्या आधीचं माझं मला सासू हवीमधलं कॅरेक्टर असू दे, तर त्यामध्ये पण मी विलनच होते. नो डाऊट की त्याचं कन्सेप्ट तसं होतं त्याप्रमाणेच तो विलन होता. पण हे विलन करताना मला प्रत्येक वेळेस ना जेव्हा ऑडियन्समधून शिव्या, शाप असे जे काही गोष्टी येतात लिहून की ही फार वाईट आहे, ही फक्त घर तोडायलाच येते. हे आत्ता रिसेंटली आलेलं, म्हणजे जेव्हा मी जानेवारीमध्ये इन झाले होते तेव्हा ऑडियन्सने असंच उत्तर दिलं होतं माझा सीन बघून, ह्या बाईला का घेतलं, ही बाई ज्या घरात जाते तिकडे हे घर ती तोडते. सो हे प्रेम आहे. जर मी तेवढी अप्रोच जर झाली नसती तर मे बी हे कमेंट्स आले ना, कारण हे कमेंट्स मी पॉझिटिव्हनीच घेते आणि ऑफकोर्स माझं प्रोडक्शन आणि माझं चॅनल पण घेतं. त्यामुळे त्या निगेटिव्हला कसं अजून खुलवता येईल त्याचा प्रयत्न असतो. आणि I think so की हे विलनला अशाच प्रकारे ते खुलवण्याचा बघतायत.
ताई, म्हणजे तुम्ही जी इथं मला कमेंट सांगितली ती कौतुकाची थापच आहे आणि Appreciation आहे आणि प्रेक्षक आपल्याला इतकं नोटीस करतायत, म्हणजे पहिल्या सिरियलपासून ते आत्तापर्यंत आपल्याला नोटीस करतायत, ही पोचपावती आहे.
Exactly. Yes. Yes. Yes.
पण कुटुंबाकडून काय रिॲक्शन येतात जेव्हा विलन करतो किंवा आता पॉझिटिव्ह शेडमध्ये कुटुंबाकडून काय रिॲक्शन्स येतात?
मागे मी इट्स मज्जाला पण माझ्या interview मध्ये मी म्हणाले होते, त्यावेळेससुद्धा मला असा प्रश्न होता की नीरजचं कॅरेक्टर तुम्हाला कसं किंवा आता आईचा रोल करताय तर कसं, तर तेव्हाही मी म्हणाले की मी दोन आई प्रेझेंट होते. मी माझ्या घरी पण, मला 8 वर्षाची मुलगी आहे, तिचं नाव कायरा आहे, तर मी तिकडेही आईचा रोल करते आणि इथे 22 वर्षाच्या मुलाच्या आईचा रोल करते. सो आई आहे, पण ही आई विलनमध्ये आणि माझ्या घरी मी खूप पॉझिटिव्ह असते. बट येस, ज्यावेळेस माझी मुलगी तो सीन बघते जिथे मी निशीला ओरडते, कारण नीरजबरोबर खूप मुलासारखंच ट्युनिंग असेच सीन जातात, पण निशीबरोबर कधी कधी किंवा लालीबरोबर मी त्या विलनच्या ह्यात ते सीन करत असते. माझी मुलगी प्रचंड माझ्यावरती चिडते की मम्मा, कारण तिला माहिती आहे तिची मम्मा तशी नाही आहे. सो घराकडून, फॅमिलीमधून मम्मी पप्पा किंवा सासू सगळे सपोर्ट करतात मला, त्यांना ॲप्रिशिएशन आहे माझ्या कामाचं. पण माझ्या मुलीचं थोडंसं ती नाराज असते की मम्माने असं करू नये, कारण मी तिला असं शिकवत असते नेहमी की बेटा असं नाही करायचं, तसं नाही करायचं असतं, कोणी काही बोललं तर असं वागायचं असतं, आपण पॉझिटिव्ह राहायचं असतं, पॉझिटिव्ह प्रेझेंट व्हायचं असतं. सो मी तसंच करत असते नेहमी. त्यामुळे माझ्या मुलीला ते शॉकिंग असतं की मम्मा इथे मला असं शिकवते आणि तिथे का अशी वागते. सो हा गोंधळ नेहमी माझ्या घरात फक्त माझ्या मुलीसाठी होत असतो.
बरं, मुलीला कधी तुमची भीती वाटली आहे का? म्हणजे एखादा सीन तिने पाहिला आज आणि तिने घरी आल्यानंतर सांगितलं की मला आज तुझी भीती वाटली, असं काही?
नाही, तसं झालेलं नाहीये. कारण मी जेव्हा जेव्हा केव्हा तिला भेटते, कारण असं असतं की मी घरी जाईपर्यंत, माझं पॅकअप होईपर्यंत ती झोपलेली असते आणि मॉर्निंगला मी सकाळी शिफ्टला येत असताना आमची थोडाच वेळ जी काही भेट होते किंवा सुट्टीच्या वेळी. तर त्यावेळेस मी नेहमी तिला सांगत असते की हे माझं काम आहे. ते ते थोडा वेळ तिच्या डोक्यात असतं की काम आहे म्हणून मम्माला तसं करावं लागतं. पण अद्यापही तसं काही झालेलं नाही आहे. पण हो, मध्यंतरी एक माझा सीन झाला होता इथे, जे मी झोपेतून उठते आणि थोडीशी व्हिम्सिकल शेड होता त्या ह्याच्यामध्ये, मी तसं प्रेझेंट व्हायचं होतं मला. आणि मी खरंच सांगते, मी माझ्या मिस्टरांना आणि माझ्या सासूला सांगितलं होतं की प्लीज हा एपिसोड माझ्या मुलीला दाखवू नका, म्हणजे कायराला दाखवू नका. त्याचं कारण असं आहे की मे बी ह्या ह्या लूकमध्ये ती जर मला पाहेल तर कदाचित काही होऊ शकतं, म्हणजे ती काही विचार करू शकते. आणि माझ्या हातात आहे आता सध्या की मी तिला कुठले सीन दाखवायचे आहेत माझे आणि कुठले नाही दाखवायचे, हे सध्या तरी माझ्या हातात आहे, कारण ती अजून लहान आहे. सो नेमकं मी सांगून सुद्धा ते अचानकपणे तिच्यासमोर तो तिने सीन पाहिला आणि थोडा वेळ तिने, मी तिच्याकडे लूक होता आणि मी पाहिलं की ती थोडीशी घाबरली होती. बट मी तिला फक्त असाच इशारा केला होता, असं केलं तर ती समजून गेली. पण अद्यापही ती घाबरलेली नाही आणि I hope so की ती मला तशी घाबरणार नाही.
नक्कीच, पण जेव्हा तिला तिचं कळतं वय येईल तेव्हा तिला प्राऊड फील होईल की येस, माझी मम्मी निगेटिव्ह शेड पण तितकीच चांगली करू शकते आणि पॉझिटिव्ह पण. बरं, आता आपण मालिकेकडे वळूयात. एकंदरीतच एंगेजमेंटची सगळी तयारी चालू आहे, खूप छान दिसताय तुम्ही आणि हे सगळं वावर कसं वाटतंय सेटवरचं?
Thank you so much. मी तेच सांगते की एक सीरियलमध्ये जेव्हा कुठला एक फेस्टिवल येतो किंवा कुठला असा एक सीन येतो की जिथे लग्नाची तयारी, साखरपुड्याची तयारी, आम्हाला बायकांना सगळ्यांना नटायला आवडतं. आणि मी आता पॉझिटिव्ह होऊन नटते ना, त्याचा आनंद जरा जास्त आहे की आज गुढीपाडव्याच्याच दिवशी आमचा म्हणजे नीरजचा आणि निशीचा साखरपुडा होणार आहे. सो गुढीपाडव्याची तयारी आणि साखरपुड्याची तयारी अशी दोन्ही तयारी करून आम्ही आज सगळ्याच जणी प्रेझेंट होणार आहे आणि सगळ्या जणी एन्जॉय करतात, इन्क्लूड मी. आणि आज सगळे मला घेऊन एन्जॉय करताय, हा त्याचाच जास्त आनंद आहे. कारण काय होतं, प्रत्येक वेळेस मी वेगळीकडे आनंद, माझा वेगळा आनंद साजरा करत असते आणि हे इथे सगळे वेगळे साजरा करत असतात. पण गुढीपाडव्याच्या निमित्ताने आणि साखरपुड्याच्या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र येत आहेत आणि एन्जॉय करतोय. मी पॉझिटिव्ह होऊन त्याचाच जरा जास्त आनंद आहे.
Thank you so much ताई, आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.